नमस्कार मंडळी, महसूलशाहीमध्ये तुमचं स्वागत. आजची सुरुवात एका गोष्टीने करूया. विचार करा, बीडचे सय्यद नवीद भाऊ. त्यांनी एक जमिनीचा व्यवहार केला, जवळपास ब्याण्णव पॉईंट पाच लाखांचा सौदा ठरला. चोवीस लाख रुपये दिले सुद्धा. आणि हे सगळं कशावर? तर शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर. त्यावर ताबे-इसार-पावती केली, नोटरी पण केली. त्यांना वाटलं झालं आता, व्यवहार पक्का. पण जेव्हा फायनल विक्रीपत्राची वेळ आली तेव्हा विक्रेता सलीम बेग मागे हटला, नकार दिला सरळ. प्रकरण हायकोर्टात गेलं आणि काय निकाल आला असेल? कोर्टाने तो करारच अवैध ठरवला. का? कारण त्यावर योग्य स्टॅम्प ड्युटी नव्हती आणि तो नोंदणीकृतही नव्हता. अनेकांना असा अनुभव येतो नाही का? आणि मग मोठं नुकसान होतं. म्हणूनच आज आपण याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. हे ताबे-इसार-पावती प्रकरण काय आहे, स्टॅम्प ड्युटी, नोंदणी हे सगळं इतकं का गरजेचं आहे? आणि हो, अशाच उपयुक्त कायदेशीर माहितीसाठी महसूलशाही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. यावर अधिक माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत एक तज्ज्ञ आहेत. ते आपल्याला प्रेक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देतील. तर पहिला आणि सगळ्यात कॉमन प्रश्न, ही ताबे-इसार-पावती म्हणजे नेमकं काय आणि ती शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर नोटरी केली की चालते का?
नमस्कार. हा प्रश्न अगदी कळीचा आहे. मुंबई हायकोर्टाने सय्यद नवीद यांच्या केसमध्ये हेच तर स्पष्ट केलंय. ताबे-इसार-पावती म्हणजे अ, सामान्यतः ताबा दिल्याची आणि काही आगाऊ रक्कम म्हणजे इसार घेतल्याची पोच पावती असते. पण हा मालमत्ता विक्रीचा कायदेशीर करार होत नाही. का? कारण त्यावर कायद्यानुसार आवश्यक स्टॅम्प ड्युटी भरलेली नसते आणि तो सब रजिस्ट्रारकडे नोंदणीकृत केलेला नसतो.
म्हणजे शंभर रुपयांचा स्टॅम्प आणि नोटरी पुरेशी नाही?
नाही, अजिबात नाही. ते कायद्याच्या दृष्टीने अपुरं आहे.
अच्छा, मग अनेक जण नोटरी करतात, त्याचं काय? म्हणजे नोटरी केलेल्या कागदाला काहीच व्हॅल्यू नाही का कायद्यात?
व्हॅल्यू आहे, पण मर्यादित. नोटरी अधिकारी काय करतात, ते फक्त सही करणाऱ्या व्यक्तीची ओळख पटवतात आणि सही त्यांच्या समोर झालीये एवढंच प्रमाणित करतात. पण नोटरी ही मालमत्ता करारासाठी जी नोंदणी लागते किंवा जी स्टॅम्प ड्युटी भरावी लागते त्याची जागा घेऊ शकत नाही. कोर्टाने हे अगदी स्पष्ट सांगितलंय की स्टॅम्प ड्युटी नसलेला दस्तऐवज पुरावा म्हणून चालत नाही.
हे अनेकांसाठी नवीन असेल, कारण आपल्याकडे शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर व्यवहार करण्याची पद्धत खूप रुळलेली आहे. तुम्हाला कधी अशा अपुऱ्या कागदपत्रांमुळे अडचण आलेली आठवते का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये सांगा. आता पुढचा प्रश्न. समजा एखाद्या दस्तावर स्टॅम्प ड्युटी भरलीच नाही, तर तो कोर्टात पुरावा म्हणून का ग्राह्य धरला जात नाही? कायद्यात काय लिहिलंय याबद्दल?
याचं उत्तर महाराष्ट्र स्टॅम्प ॲक्ट म्हणजे मुद्रांक कायदा कलम पस्तीसमध्ये मिळतं.
हे कलम स्पष्टपणे सांगतं की ज्या दस्तऐवजावर कायद्यानुसार आवश्यक असलेलं मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी भरलेला नाही, तो दस्त कोणत्याही अधिकृत कामासाठी किंवा कोर्टात पुरावा म्हणून वापरता येत नाही.
अरे बापरे!
हो, तो एक प्रकारे कायद्याचा भंग मानला जातो. त्यामुळे कोर्ट असे कागद पुरावा म्हणून स्वीकारत नाही.
चला तर मग अ, एक छोटासा प्रश्न दर्शकांसाठी, मिनी क्विज समजा. तुम्हाला काय वाटतं, मालमत्ता खरेदी करताना फक्त नोटरी केलेला करार कायदेशीरदृष्ट्या पुरेसा आहे, होय की नाही? पटकन खाली कमेंटमध्ये सांगा. आणि हो, असेच कायदेशीर बारकावे सोप्या भाषेत समजून घेण्यासाठी महसूलशाहीला आत्ताच सबस्क्राईब करा, जर केलं नसेल तर. बरं, मग सय्यद नवीद भाऊंच्या केसकडे परत येऊया. त्यांनी चोवीस लाख रुपये दिले होते. त्या पैशांचं काय झालं असेल? ते बुडाले का?
नाही, तसं नाही. कोर्टाचा जो निकाल होता तो त्या ताबे-इसार पावतीच्या कायदेशीर वैधतेबद्दल होता. तो दस्तऐवज अवैध ठरला, बरोबर? त्यामुळे त्या पावतीच्या आधारावर त्यांना विक्री करार पूर्ण करून घेण्याचा हक्क मिळाला नाही. पण त्यांनी जे चोवीस लाख दिले होते ते परत मिळवण्यासाठी ते वेगळा दिवाणी दावा नक्कीच दाखल करू शकतात.
अच्छा, म्हणजे पैसे परत मिळण्याची शक्यता आहे, पण त्यासाठी वेगळी कायदेशीर प्रक्रिया करावी लागेल.
अगदी बरोबर. तो अवैध दस्त त्यांना जमिनीचा मालकी हक्क मिळवून देऊ शकला नाही, हे इथे महत्वाचं आहे.
समजलं. म्हणजे केवळ पैशांची पावती आणि कायदेशीर हक्क मिळणं यात जमीन अस्मानाचा फरक आहे. मग सामान्य माणसाने काय काळजी घ्यावी? घर किंवा जमीन घेताना सर्वात महत्त्वाचं काय?
सगळ्यात महत्वाचं, व्यवहार ठरवताना विक्री करार म्हणजे अग्रीमेंट फॉर सेल हा मालमत्तेच्या सरकारी किमतीनुसार योग्य स्टॅम्प ड्युटी भरूनच तयार करा. शंभर दोनशे रुपयांचा स्टॅम्प नाही. आणि दुसरी गोष्ट, तो करार फक्त तयार करून चालणार नाही, तो सब रजिस्ट्रार कार्यालयात जाऊन नोंदणीकृत रजिस्टर्ड करणं बंधनकारक आहे. केवळ ताबे-इसार पावती, साधी चिठ्ठी किंवा फक्त नोटरी यावर अवलंबून राहू नका. मोठी आर्थिक जोखीम आहे त्यात.
अगदी बरोबर. आता आपण चर्चेतून निघालेले काही महत्त्वाचे मुद्दे म्हणजे टिप्स पाहूया, ज्या मालमत्ता व्यवहार करताना प्रत्येकाने लक्षात ठेवायला हव्यात.
भाऊंसारखी परिस्थिती येऊ शकते. वेळ आणि पैसा दोन्ही वाया जातो.
बरोबर. दुसरी टिप काय असेल?
दुसरी टिप, स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणी फी वाचवण्याचा प्रयत्न करू नका. हे पैसे वाचवल्यासारखे वाटतात, पण भविष्यात त्यामुळे लाखो रुपयांचं नुकसान होऊ शकतं. मालमत्तेच्या मूल्याप्रमाणे योग्य शुल्क भरा आणि करार नोंदणीकृत करा. त्याने तुमच्या हक्काला कायदेशीर संरक्षण मिळतं आणि पुढचे वाद टळतात.
आणि तिसरी टिप?
तिसरी आणि अत्यंत महत्वाची टीप, व्यवहाराच्या सगळ्या अटी आणि शर्ती म्हणजे एकूण किंमत, पैसे कधी आणि कसे देणार, ताबा कधी मिळणार, फायनल सेल डीड कधी होणार, हे सगळं स्पष्टपणे लेखी स्वरूपात नोंदणीकृत करारात नमूद करा. तोंडी बोलण्यावर किंवा कच्च्या पावत्यांवर विश्वास ठेवू नका, अजिबात नाही.
क्या बात है! खूपच महत्वाच्या टिप्स आहेत या.
तर आज आपण पाहिलं की मालमत्ता खरेदी विक्रीमध्ये योग्य कायदेशीर प्रक्रिया फॉलो करणं किती गरजेचं आहे. सय्यद नवीद भाऊंच्या अनुभवातून आपण शिकलो की स्टॅम्प ड्युटी आणि नोंदणीशिवाय केलेला व्यवहार किती धोकादायक असू शकतो आणि ताबे-इसार पावतीवर अवलंबून राहणं म्हणजे एक प्रकारे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखं आहे. पण घाबरून जाऊ नका. योग्य माहिती असेल, चांगला कायदेशीर सल्ला घेतला आणि नियमांचं पालन केलं तर तुम्ही कोणताही मालमत्ता व्यवहार सुरक्षितपणे करू शकता. तुमचेही मालमत्ता किंवा इतर महसूल कायद्यांशी संबंधित काही प्रश्न असतील, काही अनुभव असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. पुढच्या भागात आपण त्यावर उत्तर मिळवण्याचा प्रयत्न करू. आणि हो, पुन्हा एकदा आठवण करून देतो, अशाच महत्त्वपूर्ण आणि कायदेशीर माहितीसाठी महसूल शाही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा हा संवाद तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. लवकरच भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.